प्रभाग क्रमांक चाळीस मधून आम आदमी पार्टीचे उमेदवार निखिल खंदारे, गजानन भोसले यांनी घेतल्या मतदार राजाच्या गाठीभेटी व काढली पदयात्रा.
वीज पण दिसत नाही मला थोडक्यात. तर तिकडे तुम्ही प्रचार करताय, त्याबद्दल मतदार राजांना काय आव्हान करता?
मतदार राजांना आम्ही त्यांची डोळे उघड करण्याचा प्रयत्न करतोय की तुम्ही आतापर्यंत सगळ्या पक्षांना संधी दिली, परंतु आम आदमी सारख्या प्रामाणिक इमानदार पक्षाला तुम्ही एक संधी दिली पाहिजे. कारण दिल्ली आणि पंजाबमध्ये आमची सत्ता आहे, त्या सत्ता असताना आम्ही तिथल्या नागरिकांसाठी, सर्वसामान्य नागरिकांसाठी मोफत वीज, मोफत आरोग्यसेवा, मोफत शाळा, पण शाळा मोफत म्हणण्यापेक्षा दर्जेदार आणि उत्तम उत्तम शिक्षण व्यवस्था, दर्जेदार आणि सुसज्ज असे दवाखाने आम्ही तिथल्या लोकांसाठी केलेले आहेत. तर ह्या म्हणजे ते जे म्हणजे मला असं म्हणायचंय, जे दिल्ली आणि पंजाबमध्ये आम्ही करून दाखवलं तेच आम्हाला या ठिकाणी करायचं आहे.
बरोबर. अं, दादा, तुम्ही पण एक उमेदवार आहात, आप आम आदमी पार्टीमधनच लढताय तुम्ही पण. तुम्ही येथील समस्या काय समस्या आहेत ज्या तुम्ही अं, त्यांना प्राधान्य देणार आहात?
आमच्या भागामध्ये आता तुम्ही बैल असलेत आणि तर रस्ते खराब आहेत, ड्रेनेज लाईन नाही आहेत, पाणी पण नाही आमच्या भागात नीट. इथं शेजारी टाकी आहे पाण्याची, तर त्या टाकीचं पाणी आम्हाला मिळालं पाहिजे, यासाठी आम्ही संघर्ष केला आहे. पण त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं कॉर्पोरेशनच्या की इलेक्शन नंतर आम्ही बघू, वाल बसवावा लागेल. तर आम्ही निवडून आल्याच्या नंतर पहिली आमची समस्या असेल की रस्त्याची, त्याच्यानंतर जे सामान्य आमचे युवक आहेत त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. तर आता जे हजार दीड हजार रुपये रोजाने इतर पक्षाकडे जातात लोक, तरुण मुलं, तर ते जायला नको त्यांच्याकडं, त्यांना रोजगार मिळाला पाहिजे.
हम्म. बरोबर.
हे आमचं स्वप्न आहे.
अं, तुम्ही प्रचाराला केव्हापासून सुरुवात केली?
आम्ही प्रचाराला आता दोन तीन दिवसापूर्वी सुरुवात केली.
अं, असले कुठले इकडे मूलभूत प्रश्न आहे की जे मागील सात वर्षानंतर ही इलेक्शन लागली त्यात त्यांनी नाही सोडवले, पण आता तुम्ही तुमचे अं, तुम्ही आता निवडून आल्यावर तुम्ही ह्याच्याकडे अं, एकदम ह्याच्या अं, बघणार आहात आणि ते सोडवणार आहात मूलभूत?
मेन म्हणजे गुन्हेगारी, एक आमच्या भागामध्ये गुन्हेगारी जास्त आहे. जे तरुण मुलं जे आहे ते गुन्हेगारीकडे आता जास्त वळालेले आहेत, त्यांच्या हाताला काम नसल्यामुळं.
बरोबर.
त्याचप्रमाणे आमच्या भागात रस्ते नाही आहेत, चालताना गाडीचं टायर एक एक वर्षाला आम्हाला बदलायला लागते, अशी खराब रोड आहेत. आम्हाला आमचा रोड पहिला व्यवस्थित करायचा आहे. दुसरी गोष्ट, प्रत्येक लाईन, प्रत्येक गलीमध्ये चेंबर, प्रत्येक लाईनमध्ये रस्ते आमच्या गलोगली झाली पाहिजेत, हे आमचं स्वप्न आहे.
ताई, काय म्हणून तुम्ही यांना निवडून देताल आणि काय कामं करावीत आणि का म्हणून यांना निवडून द्यायचं?
सर, मी ग्रामीण भागातले, हनुमाननगर पिसोडीमधले. तर आमच्या इथं वीस पंचवीस वर्ष झाले पाणी नव्हतं. तर निखिल खंदारे सर यांनी आमच्या इथं पाणी आणून दिलं, पाण्याची सोय केली, खांबावर पोलवर लाईट लावून दिले, रस्त्याची थोडी सुविधा केली. आणि कधी पण त्यांना बोलवलं ना, पाच मिनिटात सर ते हजर होतात. आता मी इकडे आलेले आहे.
तर ह्या साईडला पण बघते मी, इथं रोड वगैरे सगळे खराब आहेत, सगळे नाही का मुरुम टाकलेले आहेत, दगड आहे, त्याच्यातून चालताना मला त्रास होत होता.
हम्म, हम्म. बरोबर.
मी दोन दिवस त्यांच्यासोबत नाही का संवाद साधलाय लोकांसोबत, तर मी बघितलं की त्यांच्या भरपूर समस्या आहे.
बरोबर. हां हां.
काही लेडीज तर रडत होत्या काल, अक्षरशः र- रडत होत्या की दवाखान्यातले बिल वगैरे खूप प्रमाणाच्या बाहेर आहे, की दोन तीन लाख रुपये म्हटल्यावर गरीब माणसं कसे काही हे करतील.
अच्छा. हम्म, हम्म. हो हो.
आणि त्यांनी आमच्या इथं हनुमान नगर पिसोडी इथे अ, फिरता दवाखाना चालू केलाय, कारण तिथे अपंग लोक भरपूर आहेत, तर त्यांना चालायला येत नाही लांब लांब दवाखाने असल्यामुळं.
अच्छा.
तर धन्यवाद, अशीच त्यांनी प्रगती करावी.
पारस मुथा यांचा रिपोर्ट.